माय माझी आभाळ भरल्या मायेची, साखरगोडी बोलीची, कारुण्यमूर्ती माय माझी. आणि माझ्या मायबद्दलच एक कविता केली आहे मी, तिच्या पदराबद्दल. तिच्या पदराने सावली दिली, आधार दिला, नेहमीच उबदारपणा दिला. तर पुढची कविता आहे पदर माझ्या मायचा. कधीही डोक्यावरून न ढळणारा पदर माझ्या मायचा. तिची सात्विकता आणि नैतिकता सांगणारा पदर माझ्या मायचा. साऱ्या मायेची ऊब साठवलेल्या पदर माझ्या मायचा. ज्योतिसम तेवणारी माय माझी, गोड दुधावरची जशी साय माझी. सद्गुणाची मूरत आणि सात्विकतेची देवी माय माझी. माय माझी खुदकन लाजून कधी तारुण्यात पडद्यासम असणारा पदर माझ्या मायचा.
आभाळ भरल्या मायेची, साखरगोडी बोलीची,
कारुण्यमूर्ती दुःखाची डोंगरं झेलताना आसवं टिपणारा पदर माझ्या मायचा.
माय माझी. आणि माझ्या मायबद्दलच एक कविता केली आहे मी, तिच्या पदराबद्दल.
जगाच्या गर्दीतही माझ्या अस्तित्वाची आधार दिला, नेहमीच पदर माझ्या मायचा.
तिच्या पदराने सावली दिली, जाण करून देणारा उबदारपणा दिला. तर पुढची कविता आहे पदर माझ्या मायचा.
मला गोंजारणारा आणि गर्द सावली देणारा पदर माझ्या मायचा. माझ्यासोबत खेळता खेळता आयुष्याचा प्रत्येक लपंडाव पाहणारा पदर माझ्या मायचा.
कधीही डोक्यावरून न ढळणारा पदर माझ्या मायचा. तिची सात्विकता आणि नैतिकता सांगणारा पदर माझ्या मायचा.
सारी सुखदुःखाची आठवण करून देणारा
साऱ्या मायेची ऊब साठवलेल्या पदर माझ्या मायचा.
पदर माझ्या मायचा. तिला अन मलाही, तिला अन मलाही सावलीसम साथ देणारा पदर माझ्या मायचा.
ज्योतिसम तेवणारी माय माझी, गोड दुधावरची जशी साय माझी. सद्गुणाची मूरत.